बार्शी येथील उत्तरेश्वर मंदिरात बर्फाच्या लादीपासून शिवलिंग घडवले होते. बार्शी येथील उत्तरेश्वर मंदिरात भाविकांनी दुसऱ्या श्रावण सोमवारी गर्दी केली होती. मंदिराला आकर्षक फुलांनी सजवले होते. असंख्य भाविकांनी महादेवाचे दर्शन घेतले. फुलांनी महादेवाची पिंड सजवली होती. सजावटचे बारावे वर्ष होते. बर्फापासून महादेवाचे पिंड चार कलाकारांनी तयार केली.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि.
ज्योतिराम शिंदे, पुणे, अनिल कुलकर्णी, बाळू बनसोडे, सतीश गायकवाड यांनी अतिशय सुंदर पद्धतीने महादेवाची पिंड केली. बार्शीकरांनी पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. रांगोळी पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. रांगोळीमध्ये श्री गणेश साकारलेली रांगोळी काढली होती.